म्हसवड शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू. म्हसवड शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केली असून या मोहिमेमध्ये लोहार कुटुंबाची एक जुनी खाण होती. त्याच्या शेजारी लोहार कुटुंबाची वस्ती होती. ती वस्ती अतिक्रमण जागेत येत होती. ही वस्ती अतिक्रमण केलेल्या जागेत येत असल्यामुळे सात दिवसांच्या आत जर जागा खाली नाही केली तर नगरपालिका स्वतः बाहेर काढेल असे मुख्याधिकारी यांनी सांगितले होते. म्हसवडमध्ये बुलडोझर बाबा चालू लागला आहे अशी चर्चा रंगली आहे.
या ठिकाणी आपण अ, संबंधितांना या अगोदर दोन नोटिसा दिलेल्या होत्या. त्यांना मुदतही दिली होती की सदरची जागा ही नगर परिषदेच्या मालकीची, की सर्वे नंबर चारशे शहाऐंशी आहे. या जागेवरती मल्टीपर्पज हॉलचे आरक्षण आहे आणि या ठिकाणी आता मल्टीपर्पज हॉलचे बांधकाम सुरू आहे. संबंधितांना नोटीस देऊनही त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. तसेच आज अ, आपण पुकारा केला की तुमचे काय सामान असेल तुम्ही घेऊन जा, तरीही संबंधित आले नाहीत. तरी आपण या ठिकाणी त्यांचे अ, साहित्य सुखरूपपणे काढत आहोत बाहेर. त्यांची कोणतीही न- नासधूस किंवा तोडफोड करत नाही आणि व- जे स्ट्रक्चर राहणार आहे साहित्य काढण्याचं त्याचे आपण ते निष्कासित करणार आहे. माझी चर्चा स्वतः केलेली आहे.
सर.
या संदर्भात माझ्या ऑफिसमध्ये त्यांना चर्चेसाठी बोलवलं होतं, त्याच्या चर्चा सुद्धा झालेली आहे आणि त्याच्या अगोदर सुद्धा एकदा आपण चर्चा केलेली आहे. त्यांचा अ, त्या गोष्टीला नकार, आम्ही जागा सोडणार नाही अशी त्यांची ठाम धारणा आहे. त्यामुळे आपल्याला ही कारवाई करणे भाग पडले आहे.
या ठिकाणी म्हसवड पोलीस स्टेशनचे सहकार्य घेऊन अतिक्रमण हटविण्याचे काम सुरू आहे. या कार्यात म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन माने यांच्या उपस्थितीत अतिक्रमण कारवाई सुरू आहे. Bureau report, Janadesh.